नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वीस वर्षांनी एकत्र आले जुने सवंगडी, भनसाळी बुनियादी विद्यामंदिर येथे स्नेहमिलन सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भनसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर शाळेत दोन हजार तीनच्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल वीस वर्षांनी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. या स्नेहसंमेलन सोहळ्याचे उद्घाटन प्रेमाबेन ठाकूर, मुख्याध्यापिका लता गहिरवाल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मोतीलाल राजपूत, गणपतराव वाठोडकर, गजानन बागडे, मोरेश्वर मेश्राम, खुशाल ढोले प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांना कॅरियर संबंधी मार्गदर्शन केले. तसेच ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले अशा विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच माजी विद्यार्थ्यांचा शाळेतर्फे मुख्याध्यापिका लता गहिरवार यांनी शाल व श्रीफळ देऊन माजी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यावेळी सर्व वर्ग मित्रांनी परिवारासह भोजनाचा आनंद घेतला. यावेळी प्रत्येक जुन्या मित्रांनी शाळेला भेटवस्तू देऊन आपल्या शाळेच्या कोणत्याही अडीअडचणीला आम्ही तयार आहोत असे त्यांनी बोलून दाखविले. यावेळी प्रामुख्याने नजीब अन्सारी, अजय गोडमारे, विशाल आमटे, मृदुल मेश्राम, श्रीकांत गिरे, दीपक खांडोतकर, मुरलीधर भोयर, सत्यशील घोंगडे, गोपाल खैरकर, प्रफुल वानखडे, जितेंद्र कोहळे, राजेंद्र बंड, मारुती सलामे, अमोल चवडे, प्रीतम लोणकर, मनोज झोड, दिनेश जुनघरे, प्रितेश घ्यार, अमोल तागडे, रोशन वाडीभस्मे, संदीप गिरडे, रुपाली जोडापे, रुपाली क्षीरसागर, शीतल फकीरडे, अरुणा लोणकर, वैशाली उईके, अर्चना झोटिंग, अनिता झोटिंग, ममता सार्वे, सुनीता लोधी, शैला बोबडे, सुरेखा नगरे, रीना खडसे व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूर.